रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
8 दिवसापासून अंधारात असलेले वझर गाव प्रकाशात. जिंतूर तालुक्यातील वझर बुद्रुक गावातील अर्धा भाग, विशेषतः बस स्टँडकडील परिसर गेल्या 8 ते 10 दिवसापासून अंधारात होता. याचे कारण होते वारंवार खराब होणारे रोहित्र ट्रान्सफॉर्मर.
दरम्यान गावकऱ्यांची ही मोठी गैरसोय लक्षात घेऊन सरपंच अर्जुन मते व दिनकर मोरे यांनी तातडीने पुढाकार घेतला. त्यांनी गावकऱ्यांच्या मदतीने नवीन रोहित्र बसवेपर्यंत न थांबता दुसऱ्या ट्रान्सफॉर्मरची सोय करून वीज पुरवठा तात्काळ सुरू केला. या प्रभावी उपाययोजनेमुळे संपूर्ण गावात आता पुन्हा प्रकाश आला आहे. सरपंच अर्जुन मते यांच्या या वेळेवर आणि निर्णायक कार्याबद्दल सर्व गावकऱ्यांनी त्यांचे आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी बळीराज भराडे, जिंतूर.